नमस्कार, मी आहे माधवी तुमच्यासोबत आणि आयुष्याचा खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, तुम्ही ती म्हण तर ऐकलीच असेल ना की बाभळीचे झाड पेरले तर आंबा कसा खाणार. पण मित्रांनो, बाभळीच्या झाडाला तुम्ही कमी लेखू नका बरं का. हे जे काटे असणारे झाड आहे ना, या झाडाच्या प्रत्येक भागाचे आपले स्वतःचे फायदे आहेत, ज्याचे फायदे तुमच्यासाठी पण खूप उपयोगी आहेत. तर आज या बाभूळ म्हणजेच हिंदीमध्ये बबूल या झाडाच्या बाबतीत आम्ही आपल्याला सांगणार आहोत की यामध्ये काय काय औषधी गुण आहेत, तसेच या झाडाचे जे साल आहे किंवा त्यापासून निघणारा जो चीक आहे किंवा डिंक आहे किंवा याची फल्ली किंवा आपण ज्याला फळ असे म्हणतो, तर याचे काय काय फायदे आहेत हे आणि ते तुम्हाला कोणकोणत्या आजारांमध्ये उपयोगी पडू शकतात. चला तर मग आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बाभूळ या जडीबुटीच्या बाबतीत तर आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण सर्वात पहिले आपण हे माहिती करून घ्या, जर तुम्ही कोणती पण जडीबुटी योग्य प्रकारे घेतली तरच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर मग आम्ही तुम्हाला आता बाभूळ या जडीबुटीच्या बाबतीत सांगणार आहोत की ती कशा प्रकारे घ्यायची आहे. मित्रांनो, बाभूळचा जो डिंक असतो तो हाडांसाठी खूप फायदेशीर असतो. अनेकदा सांधे दुखण्याची समस्या असते, वेदना होतात, सूज येते, तसेच त्याच्यासाठी आपण बबूलचा जो डिंक असतो त्याला आपण आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करून घेतले पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांना बाळंतपणानंतर हाडे आणि सांधेदुखीचा त्रास असतो, तसेच पायांचा आणि कंबरदुखीचा त्रास असतो, त्यांनी ह्या जडीबुटीचा उपयोग करून आपल्या हाडे दुखण्याचा त्रास त्या कमी करू शकतात. आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगते की बाभूळचा जो डिंक असतो तो आपल्या शरीरात असणारे लुब्रिकेशन किंवा वंगण वाढवतो. जसे की आपल्याला खूप कोरडेपणाची तक्रार आहे किंवा तोंड नेहमी कोरडे पडते किंवा जर नेहमी तोंड येण्याची समस्या असेल किंवा आपल्याला कोरडा खोकल्याचा जर त्रास असेल तर आपण बबूलच्या गोंदचा म्हणजेच डिंकाचा वापर करून आपला त्रास कमी करू शकतो. तसेच जर आपल्याला वात, पित्त आणि कफ याचा त्रास असेल तर तो त्रास सुद्धा तुम्ही कमी करू शकता जर तुम्ही बाभूळ जडीबुटीला आपल्या डाएटमध्ये सामील करून घेतले तर. मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये वात, पित्त यांचे संतुलन जर बिघडले असेल तर त्यापासून होणारे त्रास पण मोठ्या प्रमाणात असतात. म्हणूनच बाभूळ जडीबुटीला आपण आपल्या डाएटमध्ये सामील करून वात, पित्त यांचे संतुलन आपण बॅलन्स्ड करू शकतात. आता ह्या डिंकाचा किंवा गोंदचा वापर कशा प्रकारे करायचा आहे ते बघा.
आपल्याला बाजारात डिंक म्हणजे बाभूळचा जो डिंक आहे तो क्रिस्टल फॉर्ममध्ये मिळून जातो, पण जर हा डिंक आपल्याला पावडर स्वरूपात किंवा क्रिस्टल स्वरूपात जर मिळाला तर खूपच छान. मित्रांनो, बाभूळचा जो डिंक असतो तो नेहमीच्या डिंकापेक्षा खूप मऊ असतो. आपण त्याला कँडीसारखे पण चघळू शकता, जे सहजपणे तोंडामध्ये विरघळते. तसेच आपण याला पाण्यामध्ये मिसळून पण ते पिऊ शकता, जे की आपण आपल्या नेहमीच्या मिळणाऱ्या डिंकाचा उपयोग असा नाही करू शकत, कारण तो जास्त कडक असतो, पण बाभूळचा डिंक हा मऊ असतो. तर मित्रांनो, तुम्हाला रोज दोन ते तीन ह्याच्या कँडी घेऊन तुम्ही त्याला पाण्यासोबत घेऊ शकता अथवा टॉफीसारखे पण खाऊ शकता. आणि हिवाळ्यामध्ये तर मित्रांनो तुम्ही याचे लाडू पण बनवू शकता. नेहमी आपण हिवाळ्यामध्ये डिंकाचे लाडू बनवतो, पण तुम्ही बाभूळच्या डिंकाचे पण लाडू बनवून आपल्या शरीरामध्ये आवश्यक असलेली उष्णता आपल्याला मिळते. मित्रांनो, आता आपण बघूया babool fali, ज्याला आपण फळ म्हणू शकतो, ज्याचे आपण चूर्ण अगदी सहजपणे बनवू शकता. याच्यामध्ये असणाऱ्या बिया काढून तुम्ही अगदी सोप्या तऱ्हेने याचे चूर्ण घरी सुद्धा बनवू शकता आणि हे बाजारात सुद्धा सहजपणे उपलब्ध होते. पण या फलीचे जे चूर्ण आहे ते शुद्ध असले पाहिजे, तेव्हाच त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो बरं का. म्हणून आम्ही सांगत आहोत की हे चूर्ण तुम्ही घरी पण बनवू शकता. आता आपण गोष्ट करू याच्या फायद्याची. तर मित्रांनो, याचा फायदा सर्वात जास्त महिलांना होतो, कारण स्त्रियांना पिरियड्सच्या वेळेला खूप जास्त ब्लीडिंग किंवा रक्तस्राव होतो, तसेच पांढरे पाणी अंगावर जाणे यासारखा त्रास होतो. म्हणून तुम्ही बाभूळच्या चूर्णाचा उपयोग करून हा त्रास पण खूप कमी करू शकता. तसेच अजून एक सांगायची म्हणजे अतिरिक्त रक्तस्राव, जसे की पाईल्सची समस्या म्हणजेच मूळव्याध, नाक गळणे, तसेच एखादी मोठी जखम झाल्यास जास्त प्रमाणात रक्तस्राव होतो. अशा वेळेस babool fali किंवा याचे चूर्ण जर आपण वापरले तर याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. मित्रांनो, बाभूळच्या फलीमध्ये वेदना कमी करणारे गुण असतात, म्हणून त्याला वेदनाशामक असे म्हणतात, ज्याचा उपयोग करून तुम्ही अनेक प्रकारच्या वेदनांपासून सुटका करून घेऊ शकता. मित्रांनो, या व्यतिरिक्त हे अँटी इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजेच यामध्ये सूज कमी करण्याचा गुणधर्म आहे. सहसा बऱ्याच लोकांच्या हाडांमध्ये सूज येते, त्यासाठी याचे चूर्ण खूप उपयोगी आहे. बऱ्याच लोकांना खाज सुटणे हा त्रास असतो किंवा पूर्ण अंगाला खाज सुटणे असा त्रास असतो. यावर खूप जण बरेच उपाय करतात, पण त्याचा उपयोग होत नाही. पण जर तुम्ही बाभूळच्या चूर्णाचा वापर केला तर नक्कीच याचा चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता हे चूर्ण घेण्याची पद्धत नीट समजून घ्या.
ह्याचे जे चूर्ण आहे ते शुद्ध असले पाहिजे, हे आम्ही आपल्याला आधी सांगितले आहे. ह्याचे चूर्ण घेऊन आपल्याला चार ते पाच ग्रॅम रोज घ्यायचे आहे आणि ते अर्धा ग्लास कोमट पाण्यासोबत घ्यायचे आहे. तसेच हे जेवण झाल्यानंतर एका तासांनी आपल्याला घ्यायचे आहे. आपण याची मात्रा हळूहळू वाढवू शकता, जसे जसे तुम्हाला त्याचा गुण दिसेल तसा. आता आपण बोलूया बाभूळच्या सालाबद्दल. आपल्याला सर्वांना हे माहीतच आहे की बाभूळचे साल असते ते दातांबद्दल किती गुणकारी असते ते. आपल्याला दातांचा पिवळेपणा, हिरड्यातून रक्त येणे, दात खूप लवकर जर हलत आहेत, दातांची वाढ जर व्यवस्थित होत नाही, तेव्हा आपण त्याचे जे साल असते त्याला पाण्यामध्ये उकळून त्याच्या ज्या काड्या असतात किंवा त्याच्या ज्या काड्या किंवा स्टिक्स असतात त्या पाण्यामध्ये उकळून घेऊन ह्या पाण्याचे गुळणे करू शकता अथवा तुम्ही ते पाणी पिऊ पण शकता. याबरोबरच आपल्याला बाजारात बाभूळची टूथपेस्ट पण सहजपणे मिळेल. आपण त्याचे दातून पण वापरू शकता. मित्रांनो, याबरोबरच जिभेवर काही जणांना पिवळा थर किंवा पांढरा थर जमा होतो, ते हटवण्यासाठी आपण बाभूळच्या सालीचा पण वापर करू शकता. आपल्याला एक म्हणजे बाभूळचे साल घ्यायचे आहे, त्याला उकळायचे आहे आणि मग ते पाणी कोमट किंवा थंड करून दिवसातून दोन वेळा आपण हे पाणी प्यायचे आहे. मग तुम्हाला हळूहळू फरक जाणवेल की जिभेवरचा पांढरा किंवा पिवळा थर आपोआप नाहीसा होईल. मग मित्रांनो, बाभूळच्या बाबतीत आपण बऱ्याच कहाण्या ऐकल्या असतील, पण त्याचे उपयोग किती आहेत हे कदाचित तुम्हाला याआधी माहिती नसेल, हो ना? तेव्हा आज आम्ही आपल्याला बाभूळच्या झाडापासून मिळणाऱ्या प्रत्येक उपयोगाबद्दल सांगितले आहे. आपण त्याचा जरूर उपयोग करा. मी आशा करते की आजचा हा बाभूळबद्दलचा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.